नमस्कार मित्रांनो, VR Kolis चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कालिका माता म्हणजे असीमित शक्तीचं स्वरूप आणि ह्याच कालिका मातेचं एक सुंदर मंदिर म्हणजे गुजरातमधील पावागडचे कालिका मंदिर. पावागढ कालिका मंदिर हे एकावन्न पावन शक्तिपीठांपैकी एक शक्तीपीठ असून या मातेला दुर्गा किंवा चंडी या रूपात सुद्धा पूजले जाते. गुजरातमधील पंचमहल तालुक्यातील एक उंच पर्वतावर म्हणजेच पावागढ येथे हे सुंदर मंदिर स्थित आहे. तर चला, ही सुंदर आणि मनाला तृप्त करणारी शक्तीपीठ पाहूया. आम्ही आमची जर्नी बरोडापासून सुरुवात केली आणि पावागढ मंदिरपर्यंत पोहोचायला सुमारे आम्हाला दोन तास लागले. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला दोन हजार पायऱ्या चढाव्या लागतात. दुसरा पर्याय म्हणजे उडण खटोला. त्यासाठी तुम्हाला दीडशे रुपये भरावे लागतात. हा अविस्मरणीय अनुभव घेण्यासाठी दीडशे रुपये अमूल्य आहेत, कारण आम्हाला झुल्यातून जाताना पावागढ पर्वताच्या खाईचं सुंदर दृश्य बघायला मिळालं. जर तुम्हाला आमचं कॉन्टेंट आवडत असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आहे पावागढ मंदिरचे सुंदर द्वार. आणि हे आहे भव्य आणि दिव्य पावागढ कालिका मंदिर.
पावागढ कालिका मंदिरची कथा अशी आहे की सतीच्या आत्मदहनानंतर विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीदेवीच्या पार्थिवाचे एक्कावन्न तुकडे केले. त्यापैकी सतीदेवीच्या उजव्या पायाचा अंगठा पावागढ येथे पडला अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. एवढ्या उंचीवर येऊन कालिका मातेच्या भक्तीत पूर्णपणे विलीन होण्याचा आनंद मला खरंच खूप अविस्मरणीय वाटला.